एकदा बारामती तालुक्यातील माळेगाव नगरपंचायत कार्यक्षेत्रातील माळेगाव पोलीस ठाणे परिसरामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी माळेगाव नगरपंचायतीच्या अधिकाऱ्यांचा भोंगळ कारभाराचं आणि मनमानी कारभाराचं उत्तम उदाहरण पुन्हा एकदा आपल्या समोर आलेलं आहे. आज नगरपंचायत माळेगाव बुद्रुक येथे रस्त्याच्या कडेला पोलीस ठाण्यासमोर असलेल्या झाडांचा फांद्या तोडण्याचं काम सुरू आहे. अक्षरशः ह्या फांद्या तोडण्याचं काम सुरू असताना गरज नसलेल्या ठिकाणी देखील झाडांच्या फांद्या तोडण्यात आलेल्या आहेत. या संदर्भात अधिकाऱ्यांशी संपर्कही साधण्यात आलेला आहे, मात्र अधिकारी वर्गाकडून उडवा उडवीची उत्तरं देण्यात आलेली आहेत. सर्वात महत्वाचं, हे काम करीत असताना टेंडर एस्टिमेट झालं की नाही, कोणाचा अर्ज आला होता हे विचारलं. त्यानंतर हे काम करत असताना त्याचं नोटीसही फलकावर लागलं होतं असं अधिकाऱ्यांनी सांगितलं. त्यानंतर त्याचं टेंडर एस्टिमेट काढलं असल्याचीही माहिती अधिकाऱ्यांनी दिली. मात्र तब्बल पाऊण तास आम्ही अधिकाऱ्याच्या समोर बसलो होतो. अधिकाऱ्याला आम्ही आलेला अर्ज, काढलेलं टेंडर एस्टिमेट आणि डिस्प्ले केलेला जो नोटीस, जे नोटीस आहे डिस्प्लेवरती लावण्यात आलेलं नोटीस याची मागणी केली. मात्र त्यांनी या ठिकाणी ते देण्यास नकार देत 3 वाजता या देतो म्हणून सांगितले. सर्वात महत्वाचं म्हणजे डिस्प्लेवरचं नोटीस, काढलेलं टेंडर एस्टिमेट यांच्या दप्तरात आहे, तर यांना द्यायला अडचण काय, हा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात झाडांच्या फांद्या तोडण्यात आलेल्या आहेत. आम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर नगरपंचायतीने त्यांचा कर्मचारी या ठिकाणी आम्ही आमच्या विनंतीवरून पाठवण्यात आलेला आहे. हे फांद्या तोडणारे लोक, कोणी झाडं तोडायला सांगितली? कोणी सांगितले झाडं तोडायला?
हा.
हे फांद्या का तोडताय?
त्यांना.
काय प्रकार आहे नेमका?
हे झाडा तार आडव्या तारांवर झाड येणारी फांद्या फक्त काढलेल्या आहेत.
पोलीस स्टेशन समोरच्या झाडांच्या वरती येणाऱ्या या ठिकाणी पोलीस ठाण्यासमोर येणाऱ्या तारांवरील फांद्या काढण्यात आले सांगितलं जात आहे.
हा, तारांवर येणाऱ्या.
मात्र हे काम होत असताना नगरपंचायतीकडून टेंडर एस्टिमेट झालं की नाही याचा पत्ता नाही. अधिकाऱ्याला संबंधित माहिती मागितली असता ती अधिकाऱ्याकडून दिल्या जात नाही. या झाड तारांपासून अत्यंत दूर जवळपास 30 ते 40 फूट असलेल्या झाडांच्या फांद्या विनाकारण तोडण्यात आलेल्या आहेत. हे आपण या ठिकाणी पाहू शकता. 1, 2, 3, 4, 5 झाडांच्या फांद्या या ठिकाणी अनावश्यक तोडण्यात आल्याचं आपल्याला पाहावयास मिळतंय. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीच्या भोंगळ कारभाराचं आणखीन एक उदाहरण आहे हे.
या संदर्भात नगरपंचायतीचे कर्मचारी आदित्य भुतकर यांच्याशी आम्ही संपर्क साधला होता, त्यांच्याकडून माहिती घेण्याचा प्रयत्न केला होता. मात्र नगरपंचायतीने माहिती देण्यास टाळाटाळ केलेली आहे. उलट आम्ही नोटीस काढली होती असं सांगण्यात आलं. त्याचबरोबर पोलीस ठाण्याकडून मागणी आली होती असंही सांगण्यात आलं. यावरून पुढे जाऊन सदर कामाचं टेंडर एस्टिमेट काढण्यात आलेले असंही सांगण्यात आलं. मात्र आम्ही त्याच वेळी त्यांना मागणी केली की जर मागणी आली होती तर अर्ज दाखवा, जर मागणी आली होती तर नोटीस डिस्प्लेवरती लावण्यात आली होती तर नोटीस दाखवा. अधिकाऱ्यांनी मान्य केलं की नोटीस लावली होती, मग नोटीस लावली होती तर त्यांना नोटीस दाखवायला अडचण काय होती हा प्रश्न आहे. त्याचबरोबर जर टेंडर एस्टिमेट निघालेला आहे तर ते दाखवायला अडचण काय होती? सदरच्या अधिकाऱ्यांसमोर जवळपास पाऊण तास बसल्यानंतर अधिकाऱ्यांना जेवणाची वेळ झालेलं कळालं. मात्र या ठिकाणी जे काम चाललेलं आहे त्या कामासंदर्भातील माहिती देणं त्यांना योग्य वाटलं नाही. माळेगाव बुद्रुक, बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक येथील ही परिस्थिती आहे. एका बाजूला राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार ग्रामपंचायतीसाठी, नगरपंचायतीसाठी मोठ्या प्रमाणात निधी देत असताना या ठिकाणी अनागोंदी कारभार सुरू आहे. उल्लेखनीय बाब ही की मागील काळामध्ये ज्या झाडांच्या फांद्या तोडण्यात आल्या होत्या त्या थेट त्याचा लिलाव न करता, कुठल्याही प्रकारचं टेंडर एस्टिमेट न काढता फांद्या तोडण्यात आल्या होत्या. परंतु त्या फांद्यांपासून उपलब्ध झालेल्या लाकडाचा मात्र त्यांनी हेतू पुरस्पर आणि परस्पर विक्री केल्याचंही समोर आलेलं आहे. त्यांनी त्या पद्धतीने ते मान्यही केलं की वकारीला ती झाडाच्या फांद्या डायरेक्ट गेल्या होत्या म्हणून. आपण या ठिकाणी पाहू शकता, अत्यंत मोठ्या प्रमाणात या ठिकाणी झाडांच्या फांद्या तोडून लाकूड काढण्यात आलेलं आहे. निसर्गाला हानी पोहोचवली जात आहे. अनावश्यक असताना देखील केवळ पोलीस स्टेशन समोरील तारांवर एक झाड होतं, त्या झाडाच्या नावाखाली इतर झाडांच्या फांद्या तोडून मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आपण पाहू शकता झाडांची कत्तल करण्यात आलेली आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे जो निरा बारामती रस्ता, बारामतीकडून निराकडे जाणारा जो रोड आहे त्या रोडवरती शेतकरी बाजार जवळ किंवा पूर्ण रस्त्याच्या कडेने तारांचा विळखा आहे आणि पूर्ण तारा या झाडांच्या विळख्यामध्ये अडकलेल्या आहेत. त्या ठिकाणी मागण्या होऊन देखील लाकूड तोड केली जात नाही, फांद्या तोडल्या जात नाहीत. मात्र पोलीस ठाण्यासमोरच्या फांद्या हेतू पुरस्सरपणे तोडून या ठिकाणी कुठल्या तरी कुत्सित मानसिकतेतून हा सगळा कारभार होतो की काय असा प्रश्न निर्माण होतोय. आज या ठिकाणी हजारो मन लाकूड तोड होते, मात्र नगरपंचायतीकडे याची नोटीस मागणी केली असता दिल्या जात नाही. 3 वाजता या नोटीस देतो म्हणून सांगितल्या जात आहे. जर नोटीस तुम्ही काढलेली होती तर ती डिस्प्लेलाच हवी आहे ना, नोटीस बोर्डला हवी आहे, पण ती दाखवल्या जात नाही. एवढंच नाही तर तुम्ही टेंडर एस्टिमेट केले तर ते दाखवा, तेही दाखवण्याची त्यांची तयारी नाही. जर तुमच्या दप्तरात आहे तर प्रसंग आलेला आहे तर दाखवायला अडचण काय, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित आहे. आता आपण सर्वात महत्वाचं अधिकाऱ्याला विचारलं आम्ही की झाडाच्या फांद्या तोडण्याचा आदेश होता का झाडं तोडण्याचा आदेश होता, तर अधिकाऱ्यांनी सांगितले की आम्ही फक्त झाडाच्या फांद्या तोडायला सांगितल्यात. या ठिकाणी आपण पाहू शकता एक झाड असं आहे जे मधूनच कट करून टाकण्यात आलेलं आहे. जर फांद्या तोडण्याचा आदेश होता तर झाड मधून का कापलं, हाही एक महत्वाचा प्रश्न आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता हे झाड मधूनच तोडून टाकण्यात आलेलं आहे, त्याचं आयुष्य संपवण्याचा प्रयत्न झालेला आहे. पोलीस ठाण्यासमोरची हे दृश्य आहे. झाडाच्या फांद्या तोडण्याचं टेंडर निघाल्याचं सांगितलं जातंय, मग टेंडर दाखवायला नगरपंचायतीला काय अडचण आहे हा प्रश्न आहे. टेंडर नाही, कुठल्याही प्रकारचा मागणीचा अर्ज नाही, कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी निलाव झालेला नाही. अशा परिस्थितीमध्ये कुठल्याही प्रकारची नोटीस बोर्डवरती नाही. जर नोटीस बोर्डला लावण्यात आली, अधिकाऱ्याचं म्हणणं आहे की आम्ही नोटीस बोर्डला लावली, नोटीस बोर्डला लावली तर नोटीस बोर्डवरती का नाही, आणि जर लावली आहे तर ती तुमच्या दप्तरात असेल, ती दाखवायला तुम्हाला अडचण काय आहे? जर नोटीस तुम्ही लावली होती तर ती दाखवायला हवी होती. जर या ठिकाणी तुम्ही टेंडर एस्टिमेट केलंय तर दाखवायला अडचण काय आहे? जर तुम्हाला मागणीचा अर्ज आलेला आहे तर तो अर्ज दाखवायला अडचण काय आहे? आज तुम्ही शेकडो मन सरपण तोडता, फांद्या कट करता, मात्र याचा कुठेही तुमच्याकडं त्याची माहिती पुरवल्या जात नाही. सर्वात महत्वाचं म्हणजे हे करत असताना या ठिकाणी कुठेही सुरक्षेचा बोर्ड लावण्यात आलेला नाही. आज हा रहदारीचा रस्ता आहे, आपण पाहू शकता या ठिकाणी वाहनं वाहत आहेत, मात्र या ठिकाणी पुढे काम चालू आहे, सावधान असा कुठेही बोर्ड लावण्यात आलेला नाही. म्हणजे नगरपंचायतीच्या भोंगळ कारभाराचं हे सर्वात महत्वाचं, सर्वात उत्तम उदाहरण म्हणावं लागेल. हा आपलं नगरपंचायतीच्या कारभारावरती तिसरं लाईव्ह सेशन आहे. आपण पाहू शकता की नगरपंचायतीच्या भोंगळ कारभारामुळे या ठिकाणी हा रस्ता वाहणारा आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता कुठंही कसल्याही प्रकारचं फलक लावण्यात आलेलं नाही. नगरपंचायतीनं झाडाच्या फांद्या तोडण्याचा जर आदेश दिलेला आहे तर नेमकी त्यांना अडचण काय आहे माहिती पुरवायला? माळेगाव नगरपंचायत कार्यक्षेत्रातील हे निकृष्ट कामाचं उत्कृष्ट उदाहरण म्हणावं लागेल. आज शेकडो मन लाकडाची तोड होते, मात्र नगरपंचायत प्रशासन याकडे डोळे झाकून, डोळे बंद करून बघताना दिसते. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या ठिकाणची ही परिस्थिती. एका बाजूला झाडे लावा झाडे जगवा म्हणून नारा दिला जातो, तर दुसऱ्या बाजूला झाडांची कत्तल करून, झाडांच्या फांद्या तोडून पर्यावरणाला हानी पोहोचवल्या जाते. ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी मात्र झाडांच्या फांद्या तशाच्या तशा सोडून दिलेल्या आहेत. ज्या ठिकाणी नागरिकांचा जीव धोक्यात येणार आहे अशा ठिकाणी काम होताना दिसत नाही. मात्र आणि सर्वात इथंही पाहू शकता आपण, कुठेही सावधानतेचा बोर्ड लावण्यात आलेला नाही. जर तुम्ही रितसर टेंडर दिलेला आहे, रितसर सगळ्या नोटिसा काढलेल्या आहेत, तर तुम्हाला दाखवायला अडचण काय आणि काम प्रामाणिकपणे रितसर करायला अडचण काय होती, हा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या ठिकाणची हे दृश्य आहेत. पोलीस ठाण्यासमोरची ही प्रश्न आहे. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक पोलीस ठाण्यासमोर झाडांच्या फांद्या तोडल्या जात असल्याच्या ठिकाणची ही दृश्य आहे. अत्यंत वाईट अवस्था या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळते. नगरपंचायतीच्या अधिकाऱ्यांचा मनमानी कारभार आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळतोय. जर सर्व कामकाज रितसर चालू आहे तर अधिकाऱ्यांना कागदपत्र दाखवायला अडचण काय, हा सर्वात महत्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या ठिकाणची ही दृश्य आहेत. एका बाजूला उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात झाडे लावा झाडे जगवा एक चळवळ चालवली जाते. पवार कुटुंबियांच्या माध्यमातून चळवळ चालवली जाते, मात्र त्याला कुठेतरी फाटा देत अधिकाऱ्यांचा कारभार माळेगावात सुरू असल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक इथली ही परिस्थिती आहे. अधिकाऱ्यांचा मनमानी कारभार काय असतो याचं हे उत्तम उदाहरण आहे. मागील काळामध्ये ज्या झाडांच्या फांद्या तोडण्यात आल्या होत्या त्या झाडांच्या फांद्याची लाकडं थेट वकारीत देण्यात आली होती. त्या संदर्भात विचारणा केली असता त्यांनी ते कबूलही केलं. टेंडर एस्टिमेट काढलंय का? काढलंय, दाखवायची मानसिकता नाहीये. नोटीस काढली का? काढली, दाखवायची मानसिकता नाहीये. जर डिस्प्लेला नोटीस आहे तर डिस्प्लेवरती का नाही, हाही एक प्रश्न आहे.
त्यामुळं बारामतीच्या नेतृत्वानं याकडे लक्ष देणं खूप महत्वाचं आहे असं वाटतंय. बारामतीतील माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीतील अधिकाऱ्यांची मनमानी आणि त्याचा भोंगळ कारभार याचं हे उत्तम उदाहरण. या संदर्भात अधिकाऱ्यांशी जी चर्चा झाली त्याच्यावरती news येणारच आहे. यामध्ये असेही काही लोक असतील की ज्यांना ही फालतू news वाटत असेल, पण त्यांना माझा एक प्रश्न आहे, जर ही news फालतू आहे तर अधिकाऱ्यांचा कारभार उत्तम आहे म्हणायचं का? जर नोटीस आहे, जर मागणी आहे तर दप्तरात पत्र का नाही? जर नोटीस आहे तर नोटीस का दाखवली जात नाही? जर टेंडर काढले तर टेंडर का दाखवले जात नाही? एखादा सर्वसामान्य नागरिक नगरपंचायतीमध्ये गेला असता कुठल्याही कामाने जावं, पहिला अर्ज द्या म्हणून सांगितलं जातं, तिकीट लावा म्हणून सांगितलं जातं, मग ही झाडं तोडताना तो नियम का पाळला गेला नाही हे महत्वाचं आहे. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या ठिकाणचे हे दृश्य आहे. नगरपंचायतीच्या भोंगळ कारभाराचं हे उत्तम उदाहरण. या ठिकाणी नगरपंचायतीचे कर्मचारी आपल्याला आलेले पाहावयास मिळत आहेत, परंतु ते आम्ही गेल्यानंतर विचारणा केल्यानंतर आलेले आहेत. सर्वात महत्वाचं, अधिकाऱ्यांना आम्ही विचारलं की डिस्प्लेला नोटीस नाही, टेंडर आहे तर दाखवा, आणि जोपर्यंत तुम्ही दाखवत नाही तोपर्यंत काम थांबवा. तर अक्षरशः जर तुम्ही लिगली आहात, नियमाने आहात, तर तुम्ही काम का थांबवलेलं आहे? तुम्ही पाहू शकता समोर सर्व लोक या ठिकाणी कामगारांना आदेश देण्यात आलेला होता, त्यांनी स्वतः स्वतःच्या फोनवरून फोन करून त्यांना काम बंद करण्यास सांगितलं होतं. जर तुम्ही लिगली आहात, रिअल आहात, तर काम का थांबवलं हाही एक महत्वाचा प्रश्न आहे. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीतील अधिकाऱ्यांच्या भोंगळ कारभाराचे उत्तम उदाहरण. जर एखाद्या व्यक्तीच्या सांगण्यावरून एवढी झाडांच्या फांद्या तोडल्या जात असतील तर ज्या ठिकाणी नागरिकांचा वास असतो, सह वावर असतो, त्या ठिकाणच्या फांद्या का तोडल्या जात नाहीत? त्या ठिकाणी तर मोठ्या प्रमाणात तारांचा विळखा आहे, त्या ठिकाणच्या फांद्या तोडल्या जात नाहीत. मात्र पोलीस ठाण्यासमोरच्या फांद्या तातडीने तोडल्या जातात. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती फांद्या तोडून त्या लाकडाची विल्हेवाट कशी लावणार हे त्यांना माहित नाही. आम्ही सांगितल्यानंतर त्यांनी आदेश दिला, तोंडी आदेश काढण्यात आला. कर्मचाऱ्यांना सांगितलं तुम्ही तिथं जाऊन थांबा आणि त्या ठिकाणची जी लाकडं आहेत ते आपल्याला ट्रॅक्टरमध्ये भरून पाण्याच्या टँकच्या तिथं नेऊन ठेवायची म्हणून त्यांनी सांगितलंय. जलशुद्धीकरण केंद्रावरती नेऊन ठेवायचे म्हणून त्यांनी आदेश दिला आमच्या समोर. म्हणजे याचं पूर्वी नियोजन झालं नव्हतं. म्हणजेच याचा अर्थ हे सर्व लाकूड काळ्या बाजारामध्ये जाणार होतं. ज्याप्रमाणे त्यांनी स्वतः सांगितलं की मागच्या वेळेस तुम्ही फोन केला होता त्यावेळेस आम्ही त्या ठिकाणची झाडं फांद्या काढल्या होत्या आणि त्या फांद्या वखारीला आम्ही दिल्या.
म्हणजे हा कुठला कारभार? आज आपण एक नगरपंचायतीचे अधिकारी म्हणून काम करतो. नगरपंचायतीचे अधिकारी म्हणून काम करत असताना लोकांना कागद दाखवायची, घरपट्टी पाणीपट्टी वसूल करायला गेल्यानंतर त्यांच्या मानगुटीवर बसायचं, नळ कनेक्शन कट करायचे आणि दुसऱ्या बाजूला मात्र अशा प्रकारे भोंगळ कारभार करून आर्थिक नुकसान नगरपंचायतीचं करायचं, ही कुठली पद्धत? बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीपासली हे दृश्य आहेत. या संदर्भात पोलीस ठाण्याकडून मागणी झाल्याचं सांगण्यात आलं होतं. जर मागणी झाली होती तर पोलीस ठाण्याचं पत्र त्यांच्याकडे का नाही, हा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे. जर मागणी झाली होती, तुम्ही रितसर झाडं तोडत आहात तर त्याची नोटीस नोटीस बोर्डला का नाही, हा प्रश्न आहे. जर रितसर टेंडर एस्टिमेट झालेलं आहे तर त्याची प्रत का दाखवली जात नाही, नोटीस का दाखवली जात नाही, अर्ज आलेला का दाखवला जात नाही, हा महत्वाचा प्रश्न आहे. म्हणजे सर्व कारभार मनमानी आणि भोंगळ असा प्रकार बारामती तालुक्यात सुरू आहे. जर बारामती तालुक्यातील अधिकाऱ्यांची ही मानसिकता असेल तर राज्यात नेमकी परिस्थिती काय असेल हा प्रश्न आहे. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या ठिकाणची ही परिस्थिती आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे ही झाडं तोडण्याची काम चालू असताना या ठिकाणी अनेक महिलांनी झाडाच्या फांद्या काट्या गोळा करून नेणं पसंत केलं होतं. आम्ही स्वतः जाऊन या ठिकाणी विचारणा केली असता त्यांनी काम थांबवलं आहे. मागेही लॉनच्या कामासंदर्भातही तोच प्रकार घडलेला होता, काम थांबवलं होतं. आजही या ठिकाणी काम थांबवण्यात आलेलं आहे. जर तुम्ही रितसर आहात, जर तुम्ही कागदोपत्री क्लिअर काम करत आहात तर तुम्ही काम का थांबवलं, हा माझा माळेगाव नगरपंचायतीच्या अधिकाऱ्यांना सवाल आहे. काम का थांबवलं जर तुम्ही रितसर आहात, लिगली आहात तर? नगरपंचायतीचा भोंगळ कारभार आणि अधिकाऱ्यांची मनमानी याचं हे एक उदाहरण. माझ्या आधी राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांना विनंती आहे की संबंधित अधिकाऱ्यांची कान उघडणी वेळेस करणं गरजेचं आहे, कारण कुठल्याही कामावरती बोर्ड लागले जात नाहीत. या ठिकाणी आपण पाहू शकता कुठलाही काम चालू आहे मात्र कुठल्याही सुरक्षेचं बोर्ड लागले नाही, सुरक्षेचा विषय, सुरक्षेकडे लक्ष देण्यात आलेलं नाही. त्यामुळे सदर अधिकाऱ्यांची कान उघडणी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी नक्की करावी, तशा सूचना देण्यात याव्यात अशी विनंती राहील.